नमस्कार मित्रांनो, तुम्हाला असं वाटतं का की डाएट म्हणजे उपाशी राहणं, साखर बंद, भात बंद, हाच आहे का डाएटचा खरा अर्थ? चला तर जाणून घेऊया डाएटचा खरा आणि सायंटिफिक अर्थ काय. डाएट म्हणजे रिस्ट्रिक्शन नाही, डाएट म्हणजे पॅटर्न ऑफ इटिंग. म्हणजे तुम्ही दररोज जे खाता तोच तुमचा डाएट. जसं तुम्ही सकाळी पोहे खात असाल, दुपारी वरण भात खात असाल, सायंकाळी चहा बिस्किट, रात्री भाजी पोळी, हाच तर तुमचा डाएट आहे. डाएट म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर तुम्ही दररोज जे खातात तेच, फक्त त्याचं ॲडव्हान्स व्हर्जन किंवा त्यालाच व्यवस्थित करणं म्हणजेच डाएट.
संतुलित आहार.
डाएट करताना भात बंद, तेल टाळणे, साखर किंवा गोड पूर्णपणे बंद करणे हे एक्स्ट्रीम अप्रोच जास्त काळ टिकत नाहीत. त्यामुळे डाएट हा संतुलित असावा, जसं त्यामध्ये प्रोटीन, कार्ब्स, फॅट आणि फायबर यांचं योग्य प्रमाण असायला हवं. तुमची प्लेट पाहिल्यावर दिसायला हवं सर्वच आहे, परंतु योग्य प्रमाणात आहे.
डाएट म्हणजे उपवास नव्हे.
मित्रांनो, आपल्याकडे फार मोठा गैरसमज आहे. वजन कमी करायचं म्हटलं की उपाशी राहा किंवा कमी खा, पण हे चूक आहे. कारण जेव्हा आपण उपाशी राहतो किंवा कमी खातो त्यामुळे आपलं मेटाबॉलिझम स्लो होतं, चिडचिडपणा वाढतो, वीकनेस जाणवायला लागतो. एवढंच नाही तर अचानक जास्त खाल्लं जातं. वजनच कमी करायचं आहे ना, तर मग स्मार्ट डाएट करा.
Myth bust.
चला तर आता काही गैरसमज दूर करूया. भात खाल्ला म्हणजे वजन वाढतं, चूक. प्रमाणात खाल्लं की काही होत नाही. फक्त सलाद खाल्ला म्हणजे वजन कमी होतं, पण हे चूक आहे, कारण ते जास्त काळ टिकत नाही. डाएट करायचा म्हणजे महागडं प्रोटीन खावं लागेल, चूक. घरचं अन्न पुरेसं आहे. तर मित्रांनो, आजपासून डाएट म्हणजे उपाशी राहणे नव्हे, तर शरीराला योग्य अन्न देणे हा दृष्टिकोन ठेवा. तुमचा डाएट सिंपल, सस्टेनेबल आणि सात्विक हवा, जो तुम्हाला योग्य एनर्जी देईल, परफॉर्मन्स वाढवेल आणि मन शांत ठेवेल. एवढंच नाही तर तुमचं पचनही योग्य राहील. पुढच्या भागामध्ये आपण पाहूया फॅट लॉस आणि वेट लॉस यामध्ये नेमका काय फरक आहे. व्हिडिओ आवडला असेल, माहिती उपयोगी वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा, चला फिट होऊया.